Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे ती खास संकष्ट चतुर्थीनिमित्त असणार आहे आणि ही जी चतुर्थी आहे ती खास बुधवारच्या दिवशी आलेली आहे, कारण बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर आज पुष्य नक्षत्र आहे आणि पुष्य नक्षत्रावर चतुर्थी आल्यामुळे जर आपण या दिवशी काही उपाय केले आपल्याला मदत मिळणार आहे. तर आवर्जून आज संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत तुम्ही हे उपाय नक्कीच करू शकतात. यापैकी सगळेच उपाय करण्याची गरज नाही, जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे तितकंच केलं, पण मनोभावे केलं, विश्वासाने केलं तर शंभर टक्के तुम्हाला यामध्ये सकारात्मक असा बदल दिसून येईल. तर बघा, आता आपण जे उपाय जाणून घेणार आहोत ते खास हिरव्या रंगाशी संबंधित आहे किंवा हिरव्या मुगाशी संबंधित आहे, कारण हिरवा रंग जो आहे तो बुध ग्रहाशी संबंधित असल्यामुळे बुध ग्रहाशी संबंधित जर आपण काही उपाय केले तर आपला बुध ग्रह मजबूत होत असतो. आपल्या मुलांची शैक्षणिक क्षेत्रात प्रगती व्हावी असं वाटत असेल किंवा आपल्या पतीची, आपल्या मुलांची व्यवसायात प्रगती व्हावी असं जरी वाटत असेल तर आवर्जून हे पुढचे उपाय तुम्ही करून बघा. कारण ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह त्रास देत असेल ना, तर अशा व्यक्तीला शैक्षणिक क्षेत्रात अडथळ्यांना सामोरं जावं लागतं किंवा व्यवसाय असेल, व्यापार असेल तर त्यामध्ये देखील अडथळे सातत्याने निर्माण होतात. म्हणून बुधवारच्या दिवशी किंवा संकष्ट चतुर्थी जेव्हा बुधवारी पडते तेव्हा हिरव्या मुगाचे उपाय करायचे असतात. हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यापूर्वी गणेशाचे आवाहन केले जाते, गणेशाची पूजा केली जाते. गणेशाची प्रथम पूजा करण्याची प्रथा आहे आणि बुधवार हा मगाशी सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांना समर्पित आहे. बुद्धी देणारी ही देवता भक्तांचे सर्व दुःख हरण करते म्हणून त्याला विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं. हिरवा रंग गणपती बाप्पांना देखील प्रिय आहे. गणपती बाप्पांना आपण रा-, लाल रंगाचं फूल अर्पण करतो, पण हिरवा रंग देखील गणपती बाप्पांना प्रिय आहे. तर नोकरी, व्यवसाय, घराशी संबंधित, शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित जे काही, अ, तुम्हाला अडथळे निर्माण होत आहे ते दूर करण्यासाठी तुम्हाला दर बुधवारी किंवा कमीत कमी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन एक छोटासा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहे, हिरव्या रंगाच्या दुर्वा आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे, या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहे. एका जुडीमध्ये अकरा दुर्वा घ्यायच्या आहे किंवा एकवीस घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्या अर्पण करायच्या आहे. याने देखील गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बुधवारच्या दिवशी आवर्जून हिरवे कपडे परिधान करावे. आता आज तुम्हाला जर गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं असेल तर तुम्ही आवर्जून हिरव्या रंगाचे कपडे परिधान करा. आज बुधवारही आहे आणि चतुर्थी देखील आहे, त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे परिधान आवर्जून करा. त्यानंतर आजच्या दिवशी तुम्ही हिरवे मूग आवर्जून दान करा. त्याचं खास असं प्रमाण नाही, तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार तुम्हाला जितके मूग दान करणं शक्य होणार आहे तितके नक्कीच तुम्ही करू शकतात. आता हिरवे मूग दान केल्याने आपल्या वाट्यातील जे अडथळे आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळत असते. सतत जर समस्यांचा सामना करावा लागत असेल तर त्या समस्यातून बाहेर पडण्यासाठी हिरव्या मुगाचं दान खूप विशेष मानलं गेलं आहे.
प्रत्येक वारानुसार त्या त्या धान्याचं दान जर आपण केलं तर त्याचे लाभ आपल्यालाच मिळत असतात. त्यामुळे बुधवारच्या दिवशी काय दान करायचं तर हिरवे मूग दान करायचे. जेवढे तुम्हाला म्हणजे करणं शक्य असेल तेवढे अर्थात तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन जरी हे हिरवे मूग ठेवून आलात तरीही चालेल. त्या ठिकाणच्या ज्या काही वस्तू असतात, धान्य असतात, ते इतरांमध्ये वाटलं जातं किंवा गरिबांना वाटलं जातं किंवा ब्राह्मण आपल्या घरी घेऊन जातात. त्यामुळे एक प्रकारचं आपल्याकडून ब्राह्मणांना दान केलं जातं असाच त्याचा अर्थ होतो. म्हणून जर कुणाला देणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिरात ठेवून आलात तरीही चालेल. त्यासोबतच बुधवारच्या दिवशी किंवा आजच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुमचा जर उपवास नसेल तर आवर्जून हिरव्या मुगाची खिचडी किंवा वरण बनवून आपण ते खाऊ शकतो. ज्यांचा उपवास आहे अर्थात त्यांना फराळच करायचा आहे, पण ज्यांचा उपवास नाही किंवा रात्रीच्या जेवणामध्ये आवर्जून हिरव्या रंगाच्या पदार्थांचा किंवा हिरव्या मुगाचा समावेश तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त हिरवे मूग मोड आलेले असू द्या किंवा साधे आपण भिजून ठेवले, आता हिरवे मूग भिजवायला फार काही वेळ लागत नाही, तुम्ही सकाळी भिजवले तर अगदी चार वाजेपर्यंत भिजून जातात. त्यामुळे अशा प्रकारे हिरवे मूग जे भिजवलेले आहे ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. याने देखील आपली कर्जाची समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते, आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. विद्यार्थ्यांसाठी देखील आपण हिरव्या मुगाचा उपाय करू शकतो. आता तुमच्या मुलांसाठी जर तुम्हाला उपाय करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहे, एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहे. हिर हिरव्या मुगाचे दाणे आपल्याला एकवीस घ्यायचे आहे. आता हे दाणे घेतल्यानंतर आता जर तुमचा मुलगा ही सेवा करणार असेल, आता समजदार मुलगा असेल किंवा मोठा असेल, त्याला ह्या सेवा करणं शक्य असेल तर मुलगा मुलगी ते स्वतःहून ह्या सेवा करू शकतात. पण मुलं अगदीच लहान असतील किंवा मोठे मुलं देखील ह्या गोष्टींवर आजकाल विश्वास ठेवत नाही, त्यामुळे आईने जरी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालणार आहे. एक एक हिरवा मूग घेऊन आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. आता हे जे मूग आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. एक मूग हातात घ्यायचा, ओम गण गणपते नमः म्हणायचं आणि गणपती बाप्पांना तो मूग अर्पण करायचा. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना एकवीस मुगाचे दाणे अर्पण करायचे. हा उपाय तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही मंदिरात जाऊन केलं तरीही चालणार आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची, त्यांच्या वाटेत येणारे जे विघ्न आहे ते दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. निश्चितच मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रातील अडचणी दूर होतात. आता कुठल्याही क्षेत्रात यश मिळवायचं म्हटलं ना तर आपल्याला स्वतःला कष्ट करावे लागतात. विद्यार्थी असेल तर त्याला अभ्यास करणं गरजेचं असतं, आपल्याला पैसा कमवायचा असेल तर आपल्याला नोकरी करणं किंवा व्यवसाय करणं गरजेचं असतं. पण यासोबतच जर आपल्याला नशिबाची साथ हवी असेल, दैवी शक्तीची साथ हवी असेल तर आपल्याला हे छोटे छोटे उपाय देखील करायचे असतात. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीचं महत्त्व सांगितलेलं आहे. कुठली ना कुठली गोष्ट कुठल्या तरी ग्रहाशी संबंधित असते. जसं की आपण गुरुवारच्या दिवशी हळदीचे उपाय करत असतो, तशाच पद्धतीने बुधवारच्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाशी संबंधित उपाय करायचे आहे, जेणेकरून आपला बुध ग्रह मजबूत होईल.
या व्यतिरिक्त तुम्ही गाईला देखील हिरवे मूग खाऊ घालू शकतात. आता ते कशा पद्धतीने खाऊ घालायचे, तर हिरवे मूग भिजवून घ्यायचे आहे. ते भिजवल्यानंतर थोडेसे तुपात परतवायचे आहे आणि तुपात हे, हे हिरवे मूग परतवल्यानंतर आपल्याला ते गाईला खायला द्यायचे आहे. अशा पद्धतीने जर आपण उपाय केला तर याने देखील आपलं भाग्य उजळण्यासाठी मदत मिळते. गाय म्हटलं तर गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा वास आहे, म्हणून जर आपण गायीसंबंधी काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचा लाभ आपल्याला बघायला मिळतो. आता तुमच्या आजूबाजूला कुठे गाय असेल आणि तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करणार असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी फक्त हिरवे मूग दान करा, गरजू व्यक्तीला दान करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच ज्या व्यक्तीला खरंच त्या गोष्टींची गरज असते ना, त्या व्यक्तीला जेव्हा आपण ह्या वस्तू दान करतो, ह्या गोष्टी दान करतो, तेव्हा तिला एक प्रकारचा आनंद मिळत असतो आणि जेव्हा तिला तो आनंद मिळतो तेव्हाच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून गरजूच व्यक्तीला दान करण्याचा तुम्ही प्रयत्न करत जा. स्वामी भक्त हो, या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे देखील दान करू शकतात. तुमची आर्थिक क्षमता चांगली असेल तर नक्कीच तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे गरजूंना दान करू शकतात. आजकाल थंडीचे दिवस आहे, जर तुम्ही ब्लँकेट वगैरे किंवा स्वेटर वगैरे एखाद्या मुलाला किंवा एक, एखाद्या व्यक्तीला जरी दान केलं ना तरीही त्याचे अलौकिक बदल तुमच्या आयुष्यावर दिसून येणार आहे. त्यासोबतच गाईला आपण हिरवा चारा देखील खायला देऊ शकतो. तर स्वामी भक्त हो, हिरव्या रंगाशी संबंधित किंवा मुगाशी संबंधित जे काही उपाय आहे ते बुधवारच्या दिवशी आवर्जून करावे. त्यातली त्यात आज बुधवार असल्यामुळे, पुष्य नक्षत्र असल्यामुळे आणि चतुर्थी असल्यामुळे ह्या तीनही गोष्टी एकत्रित आल्या आहे. मार्गशीर्ष महिन्यातली ही चतुर्थी आहे, त्यामुळे आपल्या मुलांना, आपल्या पतीला किंवा आपल्या स्वतःला देखील कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपल्या वाटेतील विघ्न दूर होण्यासाठी आवर्जून हे छोटे छोटे उपाय करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. माहिती कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर स्वामी भक्त हो, चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.